या ठिकाणी शिराळे गावची गावपळण आजपासून सुरू होत आहे. आज सकाळपासून सगळे आवरावर करून इथले सर्व ग्रामस्थ दौंडोबा येथील सडुरे शिराळे हद्दीवरती आपला आज संसार थाटण्यासाठी निघत आहेत. गेले अनेक वर्षे ही परंपरा या ठिकाणी चालू असून आज एकविसाव्या शतकात देखील त्याच उत्साहाने सर्वजण या परंपरा जपताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपल्या नजरेसमोर आता सर्वजण ग्रामस्थ या महामंडळाच्या एस टीने सडुरेच्या सीमेपर्यंत प्रवास करणार आहेत. आज संध्याकाळचं जेवण आपल्यासोबत आरवणारा कोंबडा आणि त्याचप्रमाणे जी कोण जीव जनावरं आपली जी पाळीव आहे ती सर्व घेऊन आपल्या पुढील पाच ते दहा सात सात दिवसाचा जो काही शिदोरी असेल ती सर्व घेऊन आज ही सडुरेच्या सीमेवरती आपला संसार थाटण्यासाठी या ठिकाणी निघालेले आहेत. आज सकाळपासून ही सर्व लगबग इथल्या ग्रामस्थांची खाली जाण्याची होती. आज संध्याकाळपासून हे गाव या ठिकाणी पूर्णपणे सडुऱ्यामध्ये स्थलांतर होणार आहे. अतिशय उत्साहात म्हातारे असू देत, यंग असू देत, महा छान बारकी मुलं असू देत, विद्यार्थी असू देत, महामंडळाची गाडीसुद्धा संध्याकाळी येणारी ती त्या सीमेवरतीच थांबणार आहे. त्याचप्रमाणे इथे चालू असलेलं प्राथमिक हायस्कूल, प्राथमिक शाळा तीसुद्धा आता आपल्याला सडूरच्या सीमेवरती पुढील काही दिवस जी गावपळण असेल त्या दिवसापर्यंत आपल्याला तिथे दिसणार आहे. अतिशय उत्साह असले उत्साह भरून हे ग्रामस्थ या ठिकाणी जात आहेत. शिराळे चारची गाडी स सायंकाळची अजून एक गाडी या ठिकाणी या ठिकाणी येईल आणि त्यानंतर या शेवटची गाडी जी येणार आहे वस्तीची ती सीमेवरती जी कावनं जी बांधलेली आहे तिथे संसार हे थाटणार आहेत, तिथे हे सर्व ग्रामस्थ जाणार आहे, तिथे ही बस वस्ती करेल. किमान तीनशे ते साडेतीनशे लोकसंख्या असलेला हा गाव सर्व जाती धर्म एकत्र येऊन पन्नास मीटरच्या अंतरात शं पन्नास शंभर मीटर अंतरात एकत्र गावनं बांधून संसार थाटून एकत्र राहतात. इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही परंपरा आम्ही गेले कित्येक वर्ष जपतो. या परंपरेमुळे आम्ही सर्व एकत्र येतो आणि एकत्र आल्यामुळे आम्ही सर्वजण खेळीमेळीच्या वातावरणात एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून हा साजरा करतो.
अशा प्रकारे आज आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपासून ही गावपळण या ठिकाणी सुरू झालेली आहे. काही प्रायव्हेट गाड्या करून मार्गस्थ होत आहेत, तर काही महामंडळाच्या एस टीने या ठिकाणी जात आहेत. या ठिकाणी कुत्रा असेल, कोंबडी असतील, पाळीव प्राणी असतील, ते सर्व घेऊन या गावातून काही दिवसासाठी देव गांगेश्वराचा कौल घेऊन आज संपूर्ण दिवसात निवेद प्रसाद गोड तिखट जेवण करून या ठिकाणी हे ग्रामस्थ आपला गाव सोडून जात आहेत. अतिशय उत्साहाचं वातावरण आजही एकविसाव्या शतकामध्ये या ग्रामस्थांमध्ये दिसत आपण पाहू शकता. मी श्री Navalraj Vijaysinh Kale, ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळे ग्रामपंचायत सदस्य तथा शिराळे गाव पर्यटन समिती अध्यक्ष या नात्याने या गावातील या गावपळणीला आणि पुढील उत्साहाला कार्यक्रमांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.